Hi friend,
Hi friend,
hi, how are you? I am Dhanashree.
hi hello.
कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि असायलाच पाहिजे. तर आम्ही आज आलो आहे आमच्या शेतात. खूप दिवसानंतर आम्ही आज शेतात आलो आहे. तर तुम्ही बघू शकता पावसामुळे आमची बोरीची बाग वगैरे कसली मस्त फुटली आहे. मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. तुम्हाला सगळ्यांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोरीला दिसते त्याच्या गोरीला.
आणि लय सोनं परत नवीन नवीन छान छान साड्या घालून वडाला जाऊ नका, कारण बाकीच्या पण बायका येणार असतात. त्या बायका तुमच्या गळ्यावरचे दागिने, तुमच्या छान छान साड्या बघून म्हणतील पुढच्या जन्मात मला हाच नवरा पाहिजे. असं काही करू नका, नाहीतर तुमचा नवरा पुढच्या जन्मात त्यांच्याकडे जाईल. हां, म्हणून आपला साधा सिंपल मेकअप करूनच जावा. लय दागिने वगैरे घालून जास्त जाऊ नका, नाहीतर तुमचा नवरा जाईल पुढच्या जन्मी त्यांच्याकडे. <laughs> बरोबर ना? हो की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. हो का, तुम्ही बघू शकता आमची बोरीची बाग कसली मस्त फुटली आहे आणि त्याला तोर वगैरे पण लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही आमची राजनंदिनी बघा ना, बाळाला घेऊन कशी फिरते त्या मांजरीनीच्या. आणि मांजर तिच्या मागं घेऊन, तिच्या मागं मांजर लागलं आणि ही मांजराचं बाळ घेऊन फिरते. हो का, बघा तिच्यापाशी काय आहे, मांजराचं पिल्लू. दाखव बाळा, दाखव की समोर दाखव, समोर. हो का, हे मांजराचं पिल्लू. हो का, ह्याला गंध वगैरे असं त्याचा मेकअप करते, काही करते. धर पकड तुझं तुझं बाळ. आणि हो का, तिच्या मागं हे असं मांजर फिरते आणि ही मांजराचं बाळ घेऊन फिरते. पिल्लू कुकू आले बरं का, कुकू घेऊन जाईल मांजराचं पिल्लू.
तो काही नाही
आमच्या शेतात असे टोमॅटो लावायला असे भोत वगैरे सोडले आहेत. पावसामुळे खूप लेट झालाय टोमॅटो लावायला. याला पाणी वगैरे सोडलं आहे. आता आम्ही शेतात चेकिंग करायला आलेलो आहे. तर तुम्हाला आम्ही दाखवतो की टोमॅटोची रोपे वगैरे आमच्या ते येऊन आलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. हो का, ही टोमॅटोची अशी खूप सारे रोपे येऊन आलेले आहेत. त्याला व्यवस्थित असं सावलीला वगैरे ठेवायला लागतं, नाही तर पाऊस आल्यानंतर ते खराब होऊन जातात. बघू शकता तुम्ही, हे आहे टोमॅटोची रोपं. ते नवीन भोत सोडलेलं आहे, त्याच्यावरती याची लागण करायची आहे. हे आधीच केलं असतं पण खूप लेट झालेलं आहे पावसामुळं. पावसामुळं सगळं बोरीच्या बागेत सगळं गवत वगैरे आलेलं आहे. बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे.
आमच्या ताई कशा ड्रीप चेकिंग करतात बघा. आमच्यासोबत आलं नव्हतं पण आता एकटंच करायला लागलेलं इथं.
तुम्ही होता ना, तुमचे मिस्टर वगैरे होते म्हणून म्हणलं ह्यांना करायला लावावं थोडं, आपण जरा लेट जावं. मी ड्रीप बंद झाल्यानंतर चेक करायला आली, मी ह्यांनाच काम लावलं होतं.
आम्ही सगळी करून घेतल्यानंतर आलेले आहे त्या.
मग तुम्हीच करायला पाहिजे ना, तुम्ही केलं पाहिजे तुमचे
तुम्ही शोला म्हणून आलेले आहे आता.
मग ती तुमची शेती आहे ना, बरोबर आहे ना फ्रेंड? ह्यांची
तुमची पण आहे ना, तुम्ही इथं आहे तोपर्यंत.
तुमची शेती म्हणल्यावर फ्रेंड ह्यांनी केलं पाहिजे ना, बरोबर आहे ना?
आता तोपर्यंत तुम्ही करा ना आमच्यासोबत, परत आम्ही करू.
नाही ना, मग आता तुम्ही करायचं असतं म्हणून तुम्हाला मी कशी चेक केली इकडे बघा, तुम्ही नाही व्यवस्थित चेक केली.
ती तुमच्या भावाने केली हो.
<laughs> हे बंद पाडले, ह्याला कोणी नीट चालू करायचं, तुम्ही नाही व्यवस्थित चालू केलं.
आता तुम्ही करा, तुमच्या विषयाची राहिलेली आहे ती.
चला मग मी तर बघतेच ना, मी दाखवलं ना तुम्हाला ते बंद पडलेलं,
ताईचा पण कुठंतरी हात लागला पाहिजे ना.
मग बरोबर आहे ना, मी नाही केलं तर कसं होणार ना, माझं बी काम झालं पाहिजे. आणि ही बघा, ही बघा कशी मांजराची पिल्ली घेऊन फिरती नुसती.
मग ही बघा कशी आहे, ती पण तुमच्यासारखीच आहे.
मी काय मांजराचं पिल्लू घेऊन फिरते?
<laughs> दोघीला पण सवय आहे ना, तुमची सवय तिला लागलेली आहे.
मग मला मांजर खूप म्हणजे खूप आवडतं.
आत भाच्या सारख्याच आहेत.
बघा बंद बंद आहे का, बंद ठेवले आहेत, कसे चालू केले, सगळं बंद पाडून ठेवले.
तुम्हाला माहिती आहे तेवढी, आम्हाला नाही ना माहिती.
हा मग मी शेतकरी कन्या आहे.
तुम्ही हुशार आहे, शेतकरी कन्या आहे ना तुम्ही.
कशा आमच्या वहिनी बोलतायत बघितलं का, सपोर्टिव्ह व्यक्ती ती माझी.
<laughs>
हो का, सगळं बंद आहे, बघू शकता फ्रेंड तुम्ही कसं चालू केलंय.
लाईट गेली, लाईट गेल्यामुळे नाही केली ही.
चालूच केलं नाही ह्यांनी, बंद पाडली तशी ड्रीप. आणि मला म्हणतायत तुमच्या आयुष्याचे ठेवलेत ह्या. आता हे चालू पण होत नाही, लाईट गेली, पाणी बंद झालेलं आहे. हे ऑल ओव्हर दिसते, त्याच्यात सगळ्यात टोमॅटो वगैरे लावायचे आहेत. तुम्हाला मी रोपं तर दाखवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. सगळीकडे हे टोमॅटोच लावायचं आहे. हे दुसऱ्या दुसऱ्या वेळेत असे बहुत सोडलेले आहेत, पहिल्या वेळेस सोडले पावसामुळे खराब होऊन गेले आणि लवकर रानाचा वापसा वगैरे काय म्हणतात ना ते आलाच नाही.
पहिले धुवून गेले पावसामुळे.
परत आम्ही रिटर्न ते भोत वगैरे मोडले, परत व्यवस्थित केलं आणि परत या ड्रीप वगैरे हातरल्या. आता आज पाणी सोडलेलं आहे, आता उद्याच्याला त्याची लागण करायची आहे.
उद्या रोपिंग.
तुम्हाला लागण करतानाचा पण व्हिडिओ मी सेंड करेन. अरे पिल्ल्या, ते मंजीचं बाळ दे ना बाळा, ती तुझ्या मागं फिरायला लागली. हा दे ना तिचं, नको ना असं करू बाळा. तो का ते बाळ त्या मांजराच्या मागं आणि त्या पिल्ल्याच्या मागं ही. तो का त्यांचा खेळ बघू शकता तुम्ही कसा आहे.
आलेच बघा, ह्या त्याला घेऊन आलीच, परत रिटर्न घेऊन आली आहे का. तोक तोक तोक, अगं मरेल ते, त्याचं गळा नको धरू बाळा.
हवा.
त्याची मम्मा मागं वरडती बाळा, तू त्याला कसं घेऊन फिरतोय रे. आ
नाही मग.
तोंडात केस जातो बरं का बाबू, त्याच्या तोंडात केस गेला ना मरून जातं.
मरते.
हा
नाही मम्मी.
बघू शकता तुम्ही, एवढे एवढे आम्ही सगळे टोमॅटो करणार आहेत. बघा मस्त असं मस्त मस्त बोधाला पाणी वगैरे पडलेलं आहे. याची ड्रीप चेकिंग करायची राहिली आहे, लाईट गेली ना लगेचच, त्यामुळं उशिरा चालू केलं. तर आम्ही आज रान दाखवत दाखवत आज आम्ही आलो आमच्या शेळ्यांच्या शेडकडे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते मी. ह्या आहेत आमच्या सगळ्या शेळ्या, कशा आहेत ते कमेंट करून नक्की सांगा.
नाही ना.
पिलू
बघा आतो आणि बाशीचा कसा खेळ चालू आहे.
दिलं की माझ्याकडे पण बेबीनं माझ्या. कसं आहे आमचं sweet sweet baby, sweet sweet baby आहे माझा, sweet sweet baby, sweet sweet baby आहे माझं. कसं आहे माझा ही बेबी, कसं आहे आमचं, आमचं मणी म्याव कसं आहे छोटस.
म्हणजे मी कसं आहे मला.
आपला आणखी एक बाबू आणलं नाही, छोटं बाळ एकच घेऊन आला तू, माझं नाही आणलं, माझं बाळ नाही आणलं तू.
नाही. ते बघ, ते सरळ खाल्ले.
आयशी लय घाणेरडे बाबा. मग तू हे घेऊन आली, तुझं तुझं घेऊन आली. मग तुझ्या बाळाला मी गंध वगैरे कसं लावलाय दाखव आपल्या फ्रेंडला.
हा का आमच्या पेनला कसं काम लावलं, एक नंबर आहे.
धर तुझं बाळ, धर दे. ते मांजर ग कसं वाट बघत बसलंय त्या बाळाची. चुट्ट्या तू ये माझ्याकडं, हे आहे माझा चुट्टा.
माझा बाळ.
बघा आमचा चुट्टा कसला भारी आहे ना. कोणा कोणाला आवडतं मांजर? मला तर खूप आवडतं.
मला तर खूप आवडतं बोललो.
कोणा कोणाला आवडतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं आहे आमचं बाळ?
नक्की सांगा तुम्ही. बाळ कसं आहे?
मला खूप मांजर आवडतं, खूप.
मला खूप, मला पिल्लू आवडतं खूप.
मी मांजर प्रेमी आहे. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो कमेंट्स करायला अजिबात विसरू नका.
शेअर करा, लाईक करा माझ्या व्हिडिओवर.
चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
अजिबात विसरू.
Thank you, bye bye.
Thank you, bye bye,
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नेहमीच कनेक्ट राहा. Bye bye.
bye bye.